जय भीम, जय मूलनिवासी. M N T news नेटवर्कच्या सर्व प्रेक्षकांचं आणि दर्शकांचं सांगलीहून मी डॉक्टर वैशाली पवार स्वागत करते. आज पुन्हा एका नवीन विषयावरती चर्चा करण्यासाठी किंवा त्या विषयामागची भूमिका, आकलन समजून घेण्यासाठी आज आम्ही आपल्यासोबत आलेलो आहोत. या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना आवाहन करते की तुम्ही जर आमचं M N T news network channel पाहत असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलो करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला पण लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आपण सर्वजण जाणताच की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जेव्हा आपल्याला संविधान लागू झालं, आपण लोकशाही स्वीकारली, त्यानुसार संविधानाच्या समोर जे काही आपल्याला मूलभूत हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्यामध्ये स्त्री आणि पुरुष हे दोन्हीही समान आहे. दोघांना समान दर्जा आहे, दोघांना समान सन्मान आहे, कुठल्याही प्रकारे त्यांच्यामध्ये भेदभाव करता येणार नाही, अशा प्रकारचा हक्क आम्हाला संविधानानं दिलेला आहे. असं असताना देखील संविधान लागू होऊन जवळजवळ पंचाहत्तर वर्षाचा कालावधी लोटलेला असतानाही आजही आपल्याला स्त्री पुरुष समानतेचा नारा द्यावा लागतो. का बरं हा नारा आजही आम्हाला द्यावा लागतो? काय यामागची नेमकी आमच्या इथल्या पुरुषसत्ताक व्यवस्थेची कारणं आहेत का? यामागची नेमकी भूमिका काय आहे? या विषयावर आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी किंवा या विषयाचं त्यांचं काय आकलन आहे याचं आपल्यासमोर अभ्यासपूर्ण विवेचन मांडणी करण्यासाठी आज आपल्यासोबत चंद्रपूरहून आहे भारतीय संविधानाच्या प्रचार आणि प्रसारक माननीय advocate Poonam Waghmare Umre madam. Madam, M N T news नेटवर्कच्या वतीनं मी तुमचं स्वागत करते आणि मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे, एक कायद्याचा अ, अभ्यास करणाऱ्या कायदेतज्ञ तुम्ही आहात, पण आजही आमच्या महिलांना समता जी आहे किंवा जो समान दर्जा जो आहे तो आजही कुठेतरी आपल्याला त्याच्या मागं काहीतरी त्रुटी आहेत असं जाणवते. आजही आम्हाला स्त्री पुरुष समतेचे नारे लावावे लागतात. ही खरं तर शोकांतिका आहे. काय सांगाल यामागची तुमची भूमिका किंवा काय आहे याच्या मागची कारणं? आणि असं जर आजही ही परिस्थिती असेल तर ह्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आमच्या मूलनिवासी समाजातील महिलांना तुम्ही काय उपदेश द्याल? माननीय ॲडव्होकेट वाघमारे उमरे.
मी ॲडव्होकेट पूनम वाघमारे उमरे. अतिशय सुंदर विषय आज M N T news channel तर्फे इथे घेण्यात आलेला आहे की भारतीय संविधानाला आता पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत येत असून आणि भारतीय संविधानाअंतर्गत विविध अनुच्छेद आर्टिकल्स अंतर्गत स्त्री पुरुष समानता देण्यात आलेली आहे. भारतीय राज्यघटनेतील article eleven to five to eleven भारतीय नागरिकत्व जे समानतत्वावर आहे, त्याच्यानंतर article fourteen equality before law and equal protection of law जिथे पण समानता देण्यात आलेली आहे. Article twenty one twenty one clause A तिथे पण जीवन जगण्याचा अधिकार समानतत्वावरती आणि समानतत्वावरती शिक्षण घेण्याचा अधिकार. त्याचप्रमाणे आर्टिकल सिक्स्टीन याच्या अंतर्गत समानतत्वावर नोकरीचा अधिकार पण भारतीय संविधानाअंतर्गत स्त्री आणि पुरुषांना देण्यात आलेला आहे. आणि भारतीय संविधानाच्या अगोदरची आपण जर पार्श्वभूमी बघितली, ऐतिहासिक पार्श्वभूमी जर आपण तिथे बघायला गेलो तर आपल्याला असं दिसून येते की भारतामध्ये मनुस्मृतीचं राज्य होतं आणि भारतामध्ये स्त्रियांना पूर्वीपासूनच हीन दर्जाचं, तिला असमान तत्वाचं, त्याचप्रमाणे ती फक्त घरकाम करणारी गृहिणी, चूल आणि मूल किंवा एक उपभोगाची वस्तू म्हणून त्या स्त्रीकडे बघण्यात येत होतं. आणि तिथे धर्माने किंवा या मनुस्मृतीने त्याला संस्कृती हा शब्द देण्यात आलेला होता. असमानता ही कुठल्याही देश देशाची धर्माची संस्कृती असू शकत नाही. तर समानता, समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता हे कुठल्याही देशाची, कुठल्याही धर्माची संस्कृती, धर्मता, समानता हे तत्व असू शकतात. त्याच्यानंतर समाजातील थोर विचारवंतांना स्त्रिया स्त्री पुरुषांमधील ही असमानता मान्य नव्हती. त्याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराज, राजा राममोहन रॉय, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्री आई, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले, त्याचप्रमाणे त्यांच्यानंतर या भारताला संविधान देणारे असे परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे महान थोर पुरुष या भूमीवर आले आणि त्यांनी बघितलं की स्त्री आणि पुरुष हे दोघंही मनुष्य आहे आणि मनुष्य असून सुद्धा यांना असमानतेचं तत्व काय? हाडा मासाचा बनलेला माणूस हा समान तत्वावर आहे, मग स्त्री पुरुष म्हणून लिंग वर्ण भेदभाव का? तर मग हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तर त्यांनी सतीप्रथा बंदी, हुंडा हुंडा प्रतिबंध कायदा, त्याचप्रमाणे बालविवाह बालविवाह प्रतिबंध कायदा, त्याचप्रमाणे असे अनेक स्त्रियांना गुलामीकडे नेणारे कायदे जे गुलामीकडे नेणारे होते त्या रूढी परंपरांना बंद करून समान तत्वावर आधारित कायदे आणण्यात आले. आणि त्याचप्रमाणे महत्वाची भूमिका भारतीय संविधानातील आर्टिकल फिफ्टीन करत असतो की धर्म, वंश, जात, लिंग, स्थळ अशा कोणत्याही कारणावरून स्त्री पुरुष यांच्यामध्ये भेदभाव करता येणार नाही. मग ते घर परिवारामध्ये असो की त्याच्यानंतर नोकरी व्यवसायामध्ये, सार्वजनिक ठिकाणावरती आणि त्याचप्रमाणे नोकरीच्या ठिकाणी, मग ते खाजगी असो की प्रायव्हेट असो, अशा कुठल्याही ठिकाणी भेदभाव करता येणार नाही असं भारतीय संविधानाने नमूद करण्यात आलं. त्याच्यामुळे अ, बालविवाह अ, बालविवाहाला प्रतिबंध झालं, हुंडा हुंडा प्रतिबंध कायदा झाला, त्याच्यामुळे स्त्री पुरुष समानता आलं. त्याच्यानंतर स्त्रियांवर अनेक अत्याचार व्हायचे, डोमेस्टिक व्हायलन्स, परंतु स्त्रिया बाहेर जाऊन आवाज उठवू शकत नव्हते कारण धर्माने त्यांच्यावरती गुलामी लादलेली होती. परंतु जेव्हा समानता ही धर्मता असू शकते, समानता ही भारतीय संस्कृती आहे, हे तथागत सम्यक संबुद्ध भगवान बुद्धांच्या काळापासून बघण्यात आलं. आणि हे बघण्यात आल्यानंतर त्याच्यामध्ये परिवर्तन घडवून भारतीय संविधानाच्या अनेक आर्टिकल्समध्ये समानतेचं तत्व देण्यात आलं. तरी सुद्धा भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेच्या दृष्टीने एवढे सारे तत्व, एवढे सारे अनुच्छेद, आर्टिकल्स नमूद असताना त्याचप्रमाणे या समानतेच्या आधारावर लेबर लॉ अंतर्गत आणि महिलांच्या विविध कायद्याअंतर्गत महिलांना कामाच्या ठिकाणी सुद्धा समान वेतन, प्रसूती रजा आणि त्याचप्रमाणे ती प्रसूती झाल्यानंतर मुलाच्या संगोपनासाठी विशेष तरतूद, मुलाचं संगोपन कामाच्या ठिकाणी व्हावं म्हणून विशेष तरतूद, या सर्व गोष्टी महिलांना समान तत्वावर देण्यात आल्या. एवढंच नाही तर या समान तत्वाच्या अंतर्गत राजकीय क्षेत्राअंतर्गत सुद्धा महिलांना भाग घेता येतो, त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये आपलं प्रतिनिधित्व करता येतं, असं सुद्धा भारतीय राज्यघटनेने महिलांना समान तत्वावर अधिकार देण्यात आले. तरी सुद्धा आता भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीनंतर पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा आम्हाला स्त्री पुरुष समानतेचे नारे द्यावे लागतात. त्याचं महत्वाचं कारण असं मला वाटतं की भारतीय संविधान तर खूप छान आहे, त्याच्यातले तत्व पण खूप सुंदर आहे, अनुच्छेद पण आहेत आणि समान तत्वावर अनेक अधिकार आहेत. परंतु भारताच्या तत्वानुसार भारताची जे मनुवादी संस्कृती आहे त्यांनी आजही महिलांना हीन लेखण्याची जी दृष्टी दिलेली आहे त्या दृष्टीने ते बघतात. आणि हेच कारण आहे की आज मला राजकीय क्षेत्रात पुरुषांच्या समान तत्वावर महिला प्रतिनिधित्व करताना, महिलांचं प्रतिनिधित्व करताना, त्यांचं हक्क न्याय सुरक्षित करताना दिसत नाही. त्याचं महत्वाचं अगर आपण घडामोडी बघितली तर आपल्याला असं दिसून येईल की मणिपूरच्या घटनामध्ये स्त्रियांवरती जो काही अन्याय अत्याचार झालेला आहे, बदलापूरमध्ये छोट्याशा मुलीवरती, विद्यार्थिनींवरती शाळेच्या बलात्काराचे, लैंगिक अत्याचाराचे प्रकार घडतात. त्याचप्रमाणे कामाच्या ठिकाणावरती जी मुलगी डॉक्टर व्यवसायामध्ये आहे अशा डॉक्टर मुलीला सुद्धा सुरक्षितता मिळत नाही, तर तिला कामाच्या ठिकाणी जर ती आराम करण्यासाठी गेली आहे तरी सुद्धा तिच्यावर तिथे अमानुषपणे तिचा छळ होतो, लैंगिक अत्याचार होतो, तिच्यावर बलात्कार होतो, तिला मारून टाकण्यात येते. तर अजूनही महिलेला समान तत्वावर कामाच्या ठिकाणी बघण्यात येत नाही किंवा तिला शासनाद्वारे तरी समानतेची सुरक्षितता प्रोव्हाइड करण्यात आलेली नाही. आणि त्याचं महत्वाचं कारण हे की राजकीय क्षेत्रामध्ये ज्या समानतेचा अधिकार भारतीय संविधानाअंतर्गत देण्यात आलेला आहे त्या समानतेच्या तत्वावरती राजकीय क्षेत्रामध्ये भारताच्या संसद भवनामध्ये किंवा विधान राज्यांच्या विधान भवनामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व करणारी सक्षम अशी महिला, महिलांचं प्रतिनिधित्व, त्यांच्या वेदना, त्यांच्या दुःख, त्यांच्या कामाच्या ठिकाणी होणारे छळ हे मांडताना किंवा त्याचं प्रतिनिधित्व करताना दिसून येत नाही. त्याचप्रमाणे आपण बघितलं की नोकरीच्या ठिकाणी कामाचे आठ तास हे भारतीय संविधानाअंतर्गत आणि लेबर लॉच्या कायद्याअंतर्गत पुरुष आणि स्त्रियांना देण्यात आलेले होते. परंतु स्त्री पुरुष समानता याचा अर्थ असाही नाही की तुम्ही रात्रभर एका स्त्रीला कामावर ठेवू शकता. नैसर्गिक जिथे आपण ज्युरिस्प्रुडन्स अंतर्गत नॅचरल लॉ थेरी शिकत असतो तर स्त्री पुरुष हे निसर्गतः त्यांच्यामध्ये काही प्रमाणात अनेक बाबतीत भिन्नता आढळून येते. त्यांच्यामध्ये गर्भधारणा करणे किंवा स्त्रीची नॅचरल वाढ होत असते, तर आपण असंही नाही म्हणू शकत की कामाच्या ठिकाणी त्यांना रात्रभर ठेवता येते. परंतु आज कामाचे तास आठ तासावरून बारा तास, कुठे-कुठे चोवीस तास. जर ती डॉक्टर असेल तर तिला रात्रभर राहावं लागते आणि जर न डॉक्टर नर्सला राहावं लागते, पण अशा वेळी तिला सुरक्षितता प्रोव्हाइड करणारे महिला कंपाऊंडर, पोलीस असल्या ठिकाणी दिसून येत नाही आणि मग महिलांच्या असमानतेच्या भावनावरती लैंगिक अत्याचार होतो, जिथे की भारतीय राज्यघटनेच्या article twenty two, twenty three, twenty four अंतर्गत शोषणाविरुद्धचा अत्याचार अधिकार देण्यात आलेला आहे, लैंगिक अत्याचार विरुद्ध कारवाईचा अधिकार देण्यात आलेला आहे, परंतु ते तिथे महिलांच्या दृष्टीने फुलफिल होताना दिसत नाही. त्यामुळे ज्या महिला डॉक्टर आहेत, पोलीस म्हणून ज्या काम करत आहे, त्यांना सुद्धा कधी कधी कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचाराला बळी पडावं लागतं. तर मला तरी असं वाटते की स्त्री पुरुष समानतेचे नारे देण्याचं महत्वाचं कारण जर आजही असेल तर प्रशासनामार्फत कायदेशीररित्या महिलांना जी सुरक्षितता प्रोव्हाइड करायला पाहिजे, मग ते जिल्हा परिषदच्या शाळा असो, डॉक्टर, सार्वजनिक ठिकाणचे सरकारी हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट ठिकाणचे हॉस्पिटल्स आहेत, तिथे ज्या पद्धतीने महिलांना सुरक्षितता प्रोव्हाइड करायला पाहिजे कायदेशीररित्या ते दिसत नाही. राजकीय क्षेत्रात तर महिलांचं प्रतिनिधित्व समान तत्वावर दिसून येत नाही आणि त्याच कारणाने आज भारतीय संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला लागू झाला आणि आता येणारी सव्वीस जानेवारी आहे जेव्हा आपण गणतंत्र लोकतंत्र दिवस म्हणून, गणराज्य दिवस म्हणून भारतीय संविधानाचा दिवस साजरा करत असतो. परंतु आजही आपल्याला स्त्री पुरुष समानतेचे नारे लावावे लागत आहे. त्याचं महत्वाचं कारण हे की शासन, प्रशासन आणि राजकीय क्षेत्रातले व्यक्ती कुठेतरी कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्याच्या दृष्टीने, महिलांचे स्त्री पुरुष समानतेच्या दृष्टीने सुरक्षितता प्रोव्हाइड करण्याच्या दृष्टीने कमी पडत असलेले दिसून येतात.
धन्यवाद मॅडम. <clears throat> संविधानानं जरी आम्हा स्त्रियांना समान हक्क दिलेला असला, पुरुषांप्रमाणेच आम्हाला समानतेचा दर्जा दिलेला असला, तरी संविधान जरी कितीही चांगलं असलं तरी आजही जी विषमतावादी संस्कृतीची पाळंमुळं आहेत, मनुवादी स्मृतीची जी पाळंमुळं आहेत किंवा मानसिकता आहे, ती आजही कुठंतरी प्रत्येक पुरुषसत्ताक व्यवस्थेचे वहन करणाऱ्यांच्या मनात अजूनही ती अस्तित्वात आहे. म्हणून आपल्याला आज संविधानाला पंचाहत्तर वर्ष ओलांडली संविधान लागू झाल्यानंतर, तरीही आज आपल्याला हे स्त्री पुरुष समानतेचे नारे देण्याची वेळ येते ही खरं तर शोकांतिका आहे. आणि आम्हा महिलांचे प्रश्न योग्य त्या प्रमाणात राजकीय प्रतिनिधित्व आमच्या महिलांचं जोपर्यंत येत नाही, महिलांच्या समस्या मांडणारं प्रभावी असं नेतृत्व जोपर्यंत निर्माण होत नाही, तोपर्यंत बदलापूर सारख्या, मणिपूर सारख्या आणि आसाम सारख्या घटना घडणार असं आपण म्हणणं इथं मांडलेलं आहे. तसेच महिलांनी स्वतः सक्षम होऊन याच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे असंही आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर ह्या सर्व याच्या मागं जी काही आम्हाला विषमतावादी संस्कृती आहे ती नष्ट करून आमच्या महामानवांनी आम्हाला जो समतेचा नारा दिलेला आहे, समतेचा संदेश दिलेला आहे, याचा आपण जास्तीत जास्त पालन करून संविधानाचं रक्षण आपण कितीही चांगल्या पद्धतीनं करून आपण संविधान टिकवलं पाहिजे. याच्या अ, अमृत महोत्सवी वर्षामध्ये आपण त्याच्या बाबतीत सर्वांनी सजग राहिलं पाहिजे, संविधानाबद्दल जनजागृती केली पाहिजे असं आपण सांगितलेलं आहे. मॅडम, या विषयावर आपण वेळ काढून आलात, आमच्या प्रेक्षकांना आपण मार्गदर्शन केलं, याबद्दल M N T news नेटवर्कच्या वतीनं मी आपले धन्यवाद देते. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद मॅम.